कुठे कूलर लावलाय तर कुठे पाण्याचा फवारा मारला जातोय, कुठे हिरव्या जाळ्या लावल्यात तर कुठे पाण्याचे डबके तयार आहेत. ही सगळी खास व्यवस्था केली आहे या प्राण्यांसाठी. हे आहे नागपूरमधलं महाराजबाग प्राणी संग्रहालय. राज्यात दिवसेंदिवस उन्हाचा तडाखा वाढतोय. नागपुरात उन्हाचा पारा चाळीशी पार गेलाय. अशा वातावरणात प्राण्यांची काळजी घेणं अधिक गरजेचं असल्यानं ही खास व्यवस्था करण्यात आली आहे. महाराजबाग प्राणी संग्रहालयात वाघ, बिबट्या, अस्वल, हरिण, मगर, अजगर असे दोनशेहून अधिक वन्य प्राणी आहेत. उष्णतेमुळं अंगाची लाही लाही होत असल्यानं प्राण्यांसाठी थंड वातावरण कसं राहील यासाठी इथं प्रयत्न केले जात आहेत. नागपूरच्या या प्राणी संग्रहालयात वाघ, बिबट्यांच्या पिंजऱ्यांमध्ये हिरवी जाळी लावण्यात आली आहे. पिंजऱ्यासोबत गोणी बांधून या गोण्याही सतत ओल्या ठेवल्या जात आहेत. हिरव्या जाळ्यांसोबत पिंजऱ्यांमध्ये कूलरही बसवण्यात आलेत. पिंजऱ्यातील तापमान सामान्य राहावं यासाठी हे प्रयत्न करण्यात येत आहेत. एवढंच नाही तर अस्वल आणि बिबट्याच्या पिंजऱ्यात ठराविक अंतरानं पाण्याचे फवारे देऊन तापमान थंड ठेवण्यात येत आहे. सध्या उन्हाळी सुट्ट्या सुरू आहेत, त्यामुळे बच्चे कंपनीसह पालक या प्राणी संग्रहालयाला भेट देण्यासाठी येत आहेत. प्राण्यांची काळजी आणि सुरक्षा हे धोरण जपणाऱ्या महाराजबाग प्राणी संग्रहालयात उन्हापासून बचाव करण्यासाठी अधिक प्रयत्न सुरू असल्याचं व्यवस्थापक सांगतात.
आपण बिबट्यांसाठी, त्याच्यानंतर जे अस्वल आहेत त्यांच्यासाठी आणि चिडियाघर ज्या जिथे पक्षी वगैरे राहतात त्याच्यासाठी आपण कूलरची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर वाघासाठी एक स्पेशल डबकं तयार करून ठेवलेलं आहे, जेणेकरून त्या डबक्यामध्ये चोवीस तास पाणी राहते आणि त्याला जेव्हा जेव्हा वाटेल की आपलं बॉडी टेम्परेचर मेंटेन करायचं आहे, थंड व्हायचं आहे, तर तो पाण्यामध्ये जाऊन आपलं बॉडी टेम्परेचर मेंटेन करू शकेल. तसंच आपण हर्बीवोर जे आहे, जनावर जे मोठ्या एन्क्लोजरमध्ये आहेत तिथे आपण प्लांटेशन जास्त प्रमाणात केलेलं आहे. सावली आहे, तिथे सावलीमध्ये बसून ते आपलं थंडावा घेऊ शकतात. त्याच्यानंतर त्यांचे जे राहण्याची सोय जिथे केलेली आहे तिथे आपण ग्रीन नेट लावलेली आहे, जेणेकरून जी गरम हवा येते ती त्यांच्या त्या घरामध्ये जायला नको. तसंच जसं जसं आता टेम्परेचर वाढेल तसं आपण इलेक्ट्रॉलचं पावडर आणि ग्लुकॉन-डीचं पाणी त्यांना पाजणं सुरू करू. त्याच्यानंतर त्यांचे जे घरं आहेत त्यांच्या घरामध्ये आपण पाण्याचा फवारा आपण मारणं सुरू करतोय दिवसातून दोन वेळा, जेणेकरून त्या घराचं जे टेम्परेचर आहे ते मेंटेन राहील.
विदर्भात महिन्याभरात तापमान आणखी वाढू शकतं. हे तापमान पंचेचाळीस अंशांच्या आसपास गेलं तर प्राण्यांना त्यांच्या अन्नात ग्लुकोज दिलं जातं, सोबत रसदार फळंही दिली जातात, जेणेकरून या प्राण्यांना उष्माघाताचा धोका कमी करता येईल. एकूण काय तर बाहेर उन्हाचा तडाखा वाढत असेल तरी प्राण्यांसाठी थंडा थंडा कूल कूल कसं करता येईल यासाठी महाराजबाग प्राणी संग्रहालय प्रयत्न करताना दिसतंय.